शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7995 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये 8025 रुपयांचा एक भाव सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 8050 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 8050 रुपये, कमीत कमी कापूस भाव होता 7840 रुपये, सरासरी कापूस भाव होता 7990 रुपये. शेतकरी मित्रांनो, फरदड कापसाला 6250 ते 6715 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये 7950 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7970 रुपये, सरासरी कापूस भाव होता 7920 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, फरदड कापसाला 6480 ते 6665 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.